आज आपण चाललेले आहेत RK कडे न्यू गाणं शूट करण्यासाठी. मित्रांनो, आम्ही दोघं सोबत आहे काटे सरांच्या सोबत. बघू शकता, आम्ही चाललोय आता आणि आपल्यासोबत आज ज्याच्यासोबत आम्ही शूट गाणं रेकॉर्ड करणार आहे ते म्हणजे तुमचे प्रश्न रावते म्हणून येणार आहेत. तर त्यांच्यासोबत आम्ही असे गाण्याची रेकॉर्ड करणार आहेत. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये या आपल्या काटे म्युझिक चॅनलची आमची न्यू रेकॉर्डिंग आहे, तुम्हाला आम्ही दाखवायचा प्रयत्न करतोय, नक्की बघायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपले हा जो प्रवास आहे रस्त्यातला तो तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर चला बघूया. हाय मित्रांनो, तर आपण इथं आत्ता पोहोचलेला आहे RK किंगकडे. हे त्याचं घर आहे आणि इथं आलेले आहेत रेकॉर्डिंगसाठी. तर मित्रांनो, आपण चला एंट्री करूया, कशी वाटते. ओके काय हे आलेले आहेत.
अच्छा.
हाय मित्रांनो, गाणं नक्की बघायला विसरू नका. आम्ही या चॅनलची लिंक त्यांच्या आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, बघायला विसरू नका. आणि चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल घंटा दाबायला विसरू नका.
विसरू नाही, विसरायचं नाही अजिबात, नक्की करायचं.
<laughs> चला ओके.
चालेल. हो चालेल.
सो चला, सगळ्यांशी भेटलेले आहेत आणि हो हो चालेल ना सर, बस का इथे आलेले आहेत, हे सर्व आहेतच आणि ते आहे सर्व इथे RK king बसलेले आहेत. इथे आपले काटे सर आहेत आणि आपले रोशन भाऊ आलेला आहेत.
नाही बघ असं काय ना.
वेल होईल मग तुझा तो रेकॉर्ड नाही होणार मग.
सो
कोणता?
तो जो आज त्याची चाल पण नाही माहिती तुला, काय नाही.
हे आपली न्यू सिंगर आहे.
माहित नाही त्याच्यामुळे एकदा प्रॅक्टिस करता लाईन.
सो आता या गाण्यामध्ये तिचा आवाज कसा आहे किंवा या चॅनलमध्ये कसा आहे या गाण्यामध्ये, ते आम्हाला नक्की कमेंट करून नक्की कळवा.
नाही तर येणारच मी.
तर मग चला, आता आम्ही रेकॉर्डिंगची सुरुवात करत आहोत. खूप दिवसातनं आपल्या या चॅनलवरती आपलं ब्लॉग भेटत आहे आपले रोशन. ठीक आहे,
काय तू तिथून घे, क्रॉस लाईन क्रॉस लाईन घे फक्त, क्रॉस लाईन.
<laughs> ए बाई घे, क्रॉस लाईन घे फक्त.
हा ठीक आहे,
एवढीच ना.
स्टार्टिंग मी करतो.
हा
तुम क्यों चले आते हो, क्या मुझे प्यार है, कैसा खुमार है, ला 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 ला.
मी कसा करता भारी ना.
<laughs>
काय बोलायला करता? नको मी हा हा, स्विच कर.
नाही, तुम्ही स्पीच करा, तुम्हीच बोला.
आहे ना तो करायला काय हरकत आहे.
नाही, बोला, तुम्हीच बोला.
म्हणून ते असं पटकन सुचत नाही काय बोलायचं ना काय नाही.
<laughs>
फार कॅमेरा पहिले का तरी फेस करी कॅमेरा हे मला बोलते.
शूट अगोदर शूट करायला पाहिजे होता तुम्ही.
एक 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 थोडासा काहीतरी नाही, ते केलेले आहे, त्याच्या टेन्शन नको घेऊ.
बोलताना तिथं थोडा थोडा.
हा.
तर मित्रांनो, तर मी
अरे बोल ना. हा हा हा, काय बोल, मस्ती तर
काय बोलू?
तुम्ही व्लॉग बनवता ना, तुम्हीच बोला ना.
अरे आहे ना बोलायला काय हरकत आहे. रोशन भाई अपना स्पेशल लाडका सगळ्यांचा सिंगर.
आपला मोबाईल पकडा.
आज आपलं गाणं रेकॉर्डिंग झालेलं आहे.
हा.
ते गाणं तुम्हाला लवकरात लवकर काठे म्युझिकवर बघायला भेटणारच आहे.
असं.
तर गाणं आल्यावर काय माहित नाही. ते ॲक्च्युली काय अरविंद भारी ना.
हाय मित्रांनो, कंप्लीट झालेलं आहे आता आपली काठी म्युझिक चॅनलची आमची ऑडिओ ट्रॅक. तर मित्रांनो, हे आपले RK दादा आहेत, तर त्यांना तुम्ही सगळ्यांना माहीतच आहे. आणि आता म्हणजे जी पॉप्युलर गाणी आहेत ती काय सांगा तुम्ही, आणि ती खास करून आपले RK दादा आहेत. So thank you so much आपल्या मराठी इंडस्ट्रीला चांगली गाणी दिल्याबद्दल मनापासून त्यांचा आभार मानतोय. कारण का अशी गाणी आजपर्यंत म्हणजे आपले जे गावठी तारपे म्युझिकमध्ये जी गाणी खास करून उतरवलेली आहेत ती खरं म्हणजे त्यांच्या मुलं आहेत. त्याच्याबद्दल मनापासून आम्ही आणि RK king.
तारपा किंग म्हटलं तर RK king.
<laughs> तर मित्रांनो, आपण रोशन पण आलेला आहे आपल्यासोबत. ते तुम्हाला सांगितलं होतं की आज आपले काठी म्युझिक चॅनलचं सॉन्ग जे आहे ते आज आम्ही रेकॉर्ड करायला जाणार आहे. ते आमचं आज कंप्लीट झालेलं आहे. तर बघूया आता कधी येत आहे. <laughs> आता RK मुलं आहे ते कधी येत आहे सॉन्ग.
आणि खूप छान सॉन्ग झालंय. नक्की जाऊन काठे म्युझिकला व्हिजिट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटी बेल दाबून ठेवा, कारण की लवकरात लवकर तुम्हाला नोटिफिकेशन येईल ते गाणं आल्यावर.
खूप सॉन्ग विजिट करा. <laughs> चल ठीक आहे. हे आमचे काठे सर आहेत आणि आपले न्यू सिंगर आलेले आहेत
बाय. आणि न्यू सिंगर मोनिका खरपडे,
म्हणजे का खरपडे.
खरपडे. आणि हा कसा व्हॉइस आहे आम्हाला या कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा.
तर मित्रांनो चला भेटूया आता अर्ध्या रस्त्यामध्ये.
बाय बाय.
रोशन भाई, आपल्या काय मित्रांना काही नवीन मेसेज?
नवीन मेसेज तर असा आहे की
ज्या प्रकारे तुम्ही आमच्या सॉंगला सपोर्ट करत आलेला आहेत तसंच या सॉंगला पण सपोर्ट करा आणि सपोर्टच राहू दे,
असा तुमचा खूप सपोर्ट असतं, असं तरी खूप सपोर्ट असतं, तुमचं खूप प्रेम असतं.
प्रेम राहू दे.
अजून सपोर्ट केला तर अजून, तर thank you support केल्याबद्दल.
ओके मित्रांनो, आज आपण बघितले रोशन रावते जसा दिसतोय तसा नाहीये मित्रांनो, खूप कॉमेडी आहे. तर तुम्ही
बसा बरं.
तर चला मित्रांनो, आता आम्ही इथून निघतोय, कारण का इथे आता स्टुडिओमध्ये आहेत तर खरंच खूप गरम होतंय, कारण का आज
गर्मीचा माहोल आहे.
जास्तच जरा हॉट माणसं आहेत आपल्या स्टुडिओ मध्ये.
हा हॉट
ऐसा कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं है.
सगळेच खूप झालेले आहेत, हँगओव्हर झालेले आहेत. आता चला आपण भेटूया नेक्स्ट टाइम. आता सध्या कुठे बसायचंय, नाश्ता कुठे करायचं हे बसायचं. आणि हे मित्र नवीन सुद्धा आलेले आहेत, रेकॉर्डिंग साईडचे आलेले आहेत, तर त्यांचा पण आता रेकॉर्ड होईल, तर त्या आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की बघा. ठीक आहे, चला आता कुठे बसलो कुठे तर ते आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. ठीक आहे.